महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शिक्षणाचे धडे देणाऱ्या शिक्षकाकडूनच महिलेचा विनयभंग. देवरी येथील शिक्षकाचा महाप्रताप, तर शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी येथील एका नामांकित खाजगी विद्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या एका शिक्षकानं शाळेतीलच एका शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रकाश परशुरामकर असं आरोपी शिक्षकाचे नाव असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर हा मागील काही वर्षांपासून देवरी येथे एका नामांकित विद्यालयात शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तरी आरोपी शिक्षकानं शाळेतील एका शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला 2000 रुपये देतो, मला एक चुंबन दे असं म्हणत घृणास्पद कृत्य करून महिलेचा विनयभंग केलाय. पीडितेच्या तक्रारीवरून शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या संतापजनक घटनेनं शिक्षण विभागामध्ये तसेच पालकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
आता आपण आहोत देवरी पोलीस स्टेशनमध्ये. देवरी पोलीस स्टेशनमध्ये 2 दिवसा अगोदर येथील एका नामांकित शाळेतील शिक्षकाने सहकारी शिक्षकाच्या बायकोवरच विनयभंग करण्याचा प्रकार केला होता. येथील आरोपी प्रकाश परशुरामकर, वय वर्ष 32, हा देवरी येथील नामांकित खाजगी शाळेत शिक्षक असून त्यांनी त्याच शाळेतील सहकारी शिक्षक यांच्या पत्नीवर दिनांक 14/2/2025ला दुपारी 3च्या सुमारास तू मला एक चुंबन दे, मी तुला 2000 रुपये देतो असे बोलून तिच्यावर विनयभंग करण्याचा प्रकार उघडीस आला. ह्या घटनेने देवरी तालुक्यातच नाही तर जिल्ह्यात एक संतापाची लाट पसरली का जो ज्ञानार्जनाचे धडे देणारा शिक्षकच जर असं कृत्य करत असेल तर सर्वसामान्यांनी काय करावे? या संदर्भात देवरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून अधिक तपास PSI Geeta Mode madam करीत आहेत.
ताई नमस्कार.
नमस्कार.
14 तारखेला आणि 15 तारखेला ह्या मध्यंतरी 2 दिवसामध्ये एक प्रकरण घडला होता. त्या प्रकरणासंदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली होती. तर नेमका तो प्रकरण नेमका काय आहे?
नेमका काय, परशुराम सर यांनी मला फोन केलं होतं की मॅडम तुम्ही कुठं आहात?
हं.
तर मी म्हटलं घरी आहे. तर सर कुठं आहेत? तर सर पण घरी आहे. तर म्हणाले की मॅडम मला तुमच्याशी काही पर्सनल बोलायचं आहे. तर मी म्हणालं बोला सर. तर एक नाही म्हणे तुम्ही आमच्या घरी येता का? मी म्हटलं नाही. मी येऊ का म्हणाले. तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता, आमचे सर आहेत घरी, या असं मी बोललो. तर ते म्हणाले की बरं ठीक आहे मी येतो असे म्हणाले. आणि मध्यंतरीच थोड्या वेळ आल्यानंतर इथं आमच्या इथं बसले आणि ते मग मी म्हटलं की सर काय आहे ते बोला, तुम्हाला पर्सनल बोलायचं होतं.
हं. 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 हं.
तर ते म्हणाले की स्लिप द्या.
हं. स्लिप कशाची?
मी म्हटलं स्लिप रिझल्ट, शाळेच्या मुलाचा रिझल्ट, त्यांची स्लिप.
अच्छा, रिझल्टची स्लिप. हां. हं, हं.
मी म्हटलं सर उठले की मी तुम्हाला स्लिप देतो, तर तुम्ही सरांनाच विचारून घ्या असं मी बोललो.
अच्छा. हं. हं.
तर ते म्हणाले की मी म्हटलं तुम्ही बोलायला आले होते सर, म्हटलं काहीतरी तुम्ही सांगू शकता.
हं.
तर नाही म्हणे तुम्हाला राग येईल.
हं. तुम्हाला म्हटलं त्याने?
हां, त्यांनी म्हटलं मला, परशुराम सरांनी म्हटलं तुम्हाला राग येईल.
हं. हं.
तर ठीक आहे, तुम्हाला राग येत असेल तर नका बोलू.
हं. तुम्ही म्हटले त्याला?
हां, मी म्हटलं मुलीला तुम्ही आतमध्ये घ्या.
हं. तुमच्या मुलीला?
हां, माझ्या मुलीला तुम्ही आतमध्ये घ्या, तुम्ही माझ्याजवळ बसा असे आरोपीनं म्हटलं मला.
हं. बस त्याने आरोपीने म्हटलं तुम्हाला? हं.
तर बोला, तुम्ही बोलायला आले होते तर बोला सर म्हटलं, काय बोलायचं, काही सांगायचं होतं का सरांना किंवा मला असं म्हटलं.
हं. हं.
तर नाही म्हणे तुम्हाला राग येतो, मी काही बोलत नाही, मी बाहेर जाऊन बोलतो.
हं.
बाहेर गेले ते, लगेच ते बाहेर गेले आणि फोन केला पुन्हा मला आणि म्हणे मॅडम मला हे बोलायचं होतं, मी तुम्हाला 2000 रुपये देतो, तुम्ही मला केस द्या असे ते बोलले.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मी काही शब्द मी त्यांना बोललो तर ते म्हणाले की तुम्ही मला आवडल्या म्हणून मी तुम्हाला बोललो असे ते परशुराम सर मला म्हणाले.
हं. त्यानंतर तुम्ही मग काय केले?
त्यानंतर मी माझे पती प्रकाश भोयर यांना ही माहिती कळवली. हां,
आरोपीचं नाव काय म्हटलं?
प्रकाश परशुरामकर.
प्रकाश परशुरामकर.
हां,
त्यानंतर मग तुम्ही पोलीस स्टेशनला माहिती दिली?
पोलीस स्टेशनला माहिती दिली.
पोलीस स्टेशनकडून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्यात आला.
आता गुन्हा दाखल जरी केला असला तरी तुमची नेमकी एक शिक्षक आहे, एक शिक्षक असून तो एखाद्या महिलेला तो असं बोलतोय, तर तुमची नेमकी काय मागणी आहे प्रामुख्यानं?
प्रामुख्याने मागणी म्हणजे तो सस्पेंड व्हायला पाहिजे. तो एक शिक्षक आहे आणि शिक्षक असल्यामुळे ते अशी वागणूक नको आणि मला न्याय मिळाला पाहिजे.